आपल्या दिसण्यामुळं, सौंदर्यामुळं सोशल मीडियावर व्हायरल असणाऱ्या रुपाली चाकणकर कामामुळं मात्र नेहमीच वादात सापडतात. वैष्णवी प्रकरणातही चाकणकरांना टीकेचा धनी व्हावं लागले आणि यावेळी टीकेला तोंड देताना चाकणकरांच्या अक्षरशः नाकी नऊ येताना दिसतंय. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी सलग 2 टर्म काम करण्याची दुर्मिळ संधी चाकणकरांना मिळाली आहे. पण चाकणकर आपल्या कामापेक्षा टीकेमुळेच महाराष्ट्राला माहीत होतात आणि चर्चेत राहतात. या व्हिडिओमध्ये आपण त्यामुळे चाकणकर नेहमी वादात का सापडतात त्याची 4 कारणं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सदानंद घाया, तुम्ही द पॉलिटिक्सचा व्हिडिओ बघताय. सुरुवातीला व्हिडिओच्या मी एक तुम्हाला विनंती करणार आहे, तुम्ही अजूनपर्यंत जर द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनचं बटन देखील दाबायला विसरू नका. आता पहिल्यांदाच आपण विषयाला हात घालण्याआधी व्हिडिओची नेमकी पार्श्वभूमी काय ते समजून घ्यायला पाहिजे, मग आपल्याला व्हिडिओ कशाबद्दल आहे, ती 4 कारणं काय त्याचा एक अंदाज येईल. राष्ट्रवादी काँग्रेसचे भोर तालुका अध्यक्ष आहेत राजेंद्र हगवणे, त्यांची सून आहे वैष्णवी हगवणे कसपटे, तिचा संशयास्पद मृत्यू झाला आणि त्याच्या भोवती गूढ निर्माण झालेला आहे. राजेशाही थाटात लग्न झालेल्या वैष्णवीची हत्या झाली आहे की तिने आत्महत्या केली यावर मीडिया, सोशल मीडिया सगळीकडे उलट सुलट प्रश्न विचारले जात आहेत. वैष्णवीचा अंत म्हणजे हुंडाबळी असल्याचा आरोपही होतोय. या आरोपामुळेच उपमुख्यमंत्री अजित पवारांचा गृहजिल्हा असलेल्या पुण्यातील भोरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हगवणे आणि त्यांची अख्खी फॅमिली वादात सापडली. राजेशाही थाटातल्या लग्नाला हजेरी लावणारे अजितदादाही महागड्या चारचाकीची चाबी वर पक्षाला देत असल्याचा फोटो व्हायरल झाला आणि ते सुद्धा टीकेच्या केंद्रस्थानी सापडले. दरम्यान आता यावरून आपली बदनामी केली जात असल्याचं सांगत अजित पवारांनी तालुकाध्यक्ष राजेंद्र हगवणे यांना फक्त अध्यक्षपदावरूनच नाही तर पक्षातून काढून टाकण्याची घोषणा केली. अजितदादांसोबतच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा तथा राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्यावरही चौफेर टीका होते. काही जण महिला आयोगाच्या अध्यक्षा स्वपक्षीयांवर कारवाई करणार का की आपलाच म्हणून डोळेझाक करणार असा सवाल विचारतात. दुसरीकडे सिनेमात बोल्ड सीन आला की बंदी किंवा कारवाईची मागणी करणाऱ्या आयोगाच्या अध्यक्षा चाकणकर आता कुठे आहेत असा आणि असे नाना प्रश्न विचारले जात आहेत. या प्रश्नांवरून तुम्हाला रुपाली चाकणकर सध्याच्या घडीला वादात का सापडल्यात याचा एक अंदाज आला असेल. आता आपण राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर नेहमीच वादात सापडण्याची 4 प्रमुख कारणं काय आहेत ते बघणार आहोत. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे रुपाली चाकणकरांची सोयीस्कर भूमिका. रुपाली चाकणकर यांच्यावर राज्य महिला आयोगाची जबाबदारी आहे. महिलांवरचे अन्याय, अत्याचार याला वाचा फोडायचं आणि महिलांना न्याय मिळवून द्यायचा अशी या आयोगाच्या अध्यक्षांकडून, आयोगाकडून अपेक्षा असते. पण अध्यक्ष असलेल्या चाकणकरांवर सोयीस्कर भूमिका घेत असल्याचा आरोप सातत्यानं होतोय. भाजप आमदार अमित गोरखे यांच्या पीएची गर्भवती पत्नी तनिषा भिसे यांचा वेळेत उपचार न मिळाल्याने निधन झालं, मृत्यू झाला. यावरून पुण्यातील मंगेशकर रुग्णालय वादात सापडलं. या संपूर्ण प्रकरणात चाकणकर आपल्याला अतिसक्रिय दिसल्या होत्या. पण राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी राजेंद्र हगवणे अडचणीत असताना चाकणकर कुठेच दिसल्या नाहीत. चाकणकर कुठे आहेत अशी विचारणा आणि जहरी टीका झाल्यानंतर 2-4 दिवसांनी चाकणकर मीडिया समोर आले आणि त्यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली. सोयीस्करपणा हा चाकणकरांवरील टीकेचं हे पहिलं कारण आहे, हे तुम्हाला या वेगवेगळ्या बातम्यांमधून दिसलं असेल. दुसरीकडे धनंजय मुंडे करुणा शर्मा प्रकरणातही चाकणकरांची भूमिका वादात सापडली होती. नेते लोकांना पाठीशी घालण्यासाठी रुपाली चाकणकर महिला आयोगामध्ये बसल्यात अशी टीका करुणा शर्मांनी केली होती. आता आपण दुसरं कारण काय ते बघूयात. तर दुसरं कारण आहे पक्षांतर्गत नाराजी. रुपाली चाकणकर महिलांच्या प्रश्नात राजकीय भेदाभेद करतात असा आरोप एकीकडे होतोय, तर दुसरीकडे त्यांना पक्षांतर्गत नाराजीचाही सामना करावा लागतोय. चाकणकरांचं राजकीय कार्यक्षेत्र, त्यांची जी चतुसीमा आहे ती पुणे शहर इथपर्यंत मर्यादित आहे. पण पुण्यातूनच चाकणकरांच्या राजकारणाला मोठा विरोध होतोय, त्यांच्या कामाला विरोध होतोय. काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराध्यक्ष पदावरून ज्यांची हकालपट्टी झाली त्या दीपक मानकरांनी सगळी पदं एकाच महिलेला किंवा चाकणकरांनाच काय मिळतात असा सवाल करत आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवलेली होती. दुसरीकडे आपल्या आक्रमकपणासाठी ओळखल्या जाणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्याच पुण्यातल्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी चाकणकर हा विधान परिषदेत पाठवण्यास, आमदारकी देण्यास विरोध केलेला होता. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चाकणकरांना पदं मिळतात, पण पक्षवाढीसाठी त्या पदांचा किती वापर करतात, त्याचा वापर किती होतो, उपयोग किती होतो असा सवालही त्यांचे पक्षांतर्गत विरोधक वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या पद्धतीनं विचारत असतात. आता आपण तिसरं कारण बघूया, जबाबदारीतला गोंधळ हे त्यांचं कारण आहे तिसरं. चाकणकर एकाच वेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्ष आहेत, तर दुसरीकडे राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत. शरद पवार अध्यक्ष असताना चाकणकरांकडून प्रदेशाध्यक्षपद काढण्यात आलं होतं, पण अजित पवारांनी पुन्हा एकदा चाकणकरांना प्रदेशाध्यक्ष केलं. मात्र दोन पदांची जबाबदारी असलेल्या चाकणकरांची राजकीय भूमिका आणि संविधानिक जबाबदारी यामध्ये नेहमीच गल्लत झाली. त्यामुळेच त्यांना वेळोवेळी राजकीय टीकेचा धनी व्हावं लागले. ही टीका केवळ विरोधकच करत नाहीत, तर पक्षातून आणि मित्रपक्ष महायुतीतून देखील होते. काँग्रेस नेत्या संगीता तिवारी यांनी तर हायकोर्टाच्या न्यायमूर्तींना एक पत्र लिहिलं आणि चाकणकरांच्या या दुहेरी भूमिकेबद्दल आक्षेप नोंदवले होते. राज्यपाल ही एखाद्या राजकीय पक्षाचं कारभार चालवतील अशा पद्धतीनं असं जर होत असेल तर, असा मुद्दा त्यांनी उपस्थित केला होता. दुसरीकडे भाजपकडून रुपाली चाकणकरांच्या काळात महिला आयोगाचं योगदान काय असा प्रश्न विचारला जातोय आणि तो माहितीकडून विचारला जातोय. प्रदेशाध्यक्ष आणि महिला आयोग यांची सरमिसळ केल्यानं चाकणकर नेहमीच टीकेच्या केंद्रस्थानी येतात. चाकणकरांना मोठमोठ्या जबाबदाऱ्या मिळतात, पण त्या जबाबदाऱ्या पेलवण्याची वैचारिक कुवत त्यांच्याकडे आहे का असा सवाल देखील त्यांच्या विरोधकांकडून विचारला जातो. आता चौथं आणि महत्वाचं कारण म्हणजे आणखी एक त्याचं चाकणकरांचं दिसणं. चाकणकर त्यांच्या दिसण्यावरून नेहमीच चर्चेत असतात. त्यांचे फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतात.
वेगवेगळ्या कार्यक्रमातले, सण समारंभातले उपस्थितीचे चाकणकरांनी शेअर केलेले जे व्हिडिओ फोटो असते त्याच्यावर लोक मोठ्या प्रमाणानं व्यक्त होत असतात. जसं चाकणकरांचं दिसणं, सोशल मीडियावरचा त्यांचा वावर हेही त्यांच्यावरील टीकेचं प्रमुख कारण आहे असं वेळोवेळी दिसतंय. विशेषतः महिलांकडूनच ही टीका होते हे देखील इथं ध्यानात घ्यायला पाहिजे. रुपाली ठोंबरे पाटील त्यांच्याच पक्षाचे आहेत. त्यांनी म्हणाल्या की छान साडी घालणं आणि फक्त मिरवणं म्हणजे पक्षाचा प्रोटोकॉल असत नाही, असा थेट हल्ला त्यांनी रुपाली चाकणकरांवर केलेला होता. पुण्यातल्या वाढत्या महिला अत्याचारावरून शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे त्यांनी म्हणलं होतं की चांगला मेकअप करून पक्षाच्या कार्यक्रमात मटकायचं एवढंच चाकणकरांचं काम आहे अशी टीका केली होती. मात्र या सगळ्या कारणांबद्दल तुम्हाला काय वाटतं? चाकणकरांवरची जी टीका होते ती योग्य आहे का? दिसण्यावरून होत असलेल्या टीकेबद्दल तुमचं म्हणणं काय आणि अशी टीका करणं योग्य वाटतं का, ते तुम्ही कमेंट करून सांगा. तसंच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.